मागच्या वेळेस दहीहंडीमध्ये तुमची जी नथ आहे खूप चर्चेत आलेली होती, आता यावेळेस काय वेगळं आहे दहीहंडीमध्ये?
आता यावेळेस मी बॅक साईडला राधाकृष्णाचं एक आणि हे काहीतरी नवीन प्रेक्षकांसाठी, अ, त्यांनाही आवडेल आणि मलाही छान वाटेल म्हणून मी काहीतरी नवीन केलं.
आता ग्रामीण भागामध्ये जेव्हा तुम्ही परफॉर्मन्स देता, तुम्ही जेव्हा तुमचे तिकडे कार्यक्रम होतात आणि जेव्हा शहरी भागामध्ये होतात, तुम्हाला वेगळं पण काय जाणवतं नेहमीच? म्हणजे प्रेक्षक तर आहेच तुमचे, सगळीकडेच तुमचे फॅन्स आहेत, पण तुम्हाला स्वतःहून एक वेगळं पण काय जाणवतं?
वेगळं पण अजिबात जाणवत नाही. <laughs> प्रेक्षकांचं प्रेम आहे, अजिबात काही वर खाली नाहीये, सगळ्यांचं समान प्रेम आहे आणि भरभरून प्रेम आहे.
आ, पुढच्या वर्षी काय वेगळं? आता तुमचं ब्लाऊज आणि मागच्या वेळेस नथ.
आता हे अचानक पुढच्या वेळेसची पण अचानकच सरप्राईज.
एक्सायटेड आहात पुढच्या वर्षीसाठी सुद्धा?
नक्की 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 नक्की.
नक्की.
Thank you thank you thank you.
अ, नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह सीमा आढे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.